नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण चॉकलेट आईस्क्रीम बनवणार आहोत, तेही घरच्या घरी. चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. रेसिपीमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर दूध घेतलेलं आहे आपण येथे एक कप, दोनशे पन्नास एम एल दूध आहे हे. साखर घेतलेली आहे आपण शंभर ग्रॅम आहे वजनी माप ह्याचं. आणि कोको पावडर आपल्याला पन्नास ग्रॅम लागणार आहे येथे. आता हे तीनही साहित्य छान आपल्याला विस्करच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. यात अजिबात गुठळ्या राहता कामा नये. हे बघा, छान असं सर्व साहित्य मिक्स झालेलं आहे. आता आपण गॅसवर ठेवून घेऊया ह्याला आणि सारखं तीन ते चार मिनिटं आपल्याला मंद आचेवर ढवळत राहायचं आहे, नाहीतर कोको पावडर जळण्याची शक्यता असते आणि आईस्क्रीमचा टेस्ट बिघडण्याची शक्यता असते. त्यामुळे छान असं आपल्याला दिसत असेल दाटसर झालेलं आहे हे मिश्रण तीन ते चार मिनिटांनंतर. तर अजून आपण एखादा मिनिट याला मिक्स करून घेऊया छान. हे बघा, घट्ट असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे आपल्याला थंड करायला ठेवून घ्यायचं आहे साईडला. अजिबात हे फ्रीजमध्ये ठेवायचं नाहीये आपल्याला, बाहेरच आपण थंड करून घ्यायचं आहे. आणि थंड करत असताना मधून मधून याला आपण चमच्याच्या साहाय्याने ढवळत राहायचं आहे, म्हणजे याला वरती हे घट्ट होणार नाही. आता येथे आपल्याला व्हिप क्रीम घेतलेली आहे, दोन कप व्हिप क्रीम आहे ही, पाचशे ग्रॅम. हिला छान बीटरच्या साहाय्याने आपण बीट करून घेऊया. आता ही केक सारखी आपल्याला फारही वेळ बीट करायची नाहीये, फक्त डबल होईपर्यंत आपण याला फिरवून घेणार आहोत, नाहीतर आपल्या आईस्क्रीमची टेस्ट चेंज होते. हे बघा, छान अशी फुलली आहे ही, हलकी झालेली आहे. आता ती बनून तयार झाली आपली व्हिप क्रीम. आता यामध्ये जे आपलं थंड झालेलं कोको पावडरचं मिश्रण आहे हे टाकून घ्यायचं आहे आपण थोडं थोडं करून. हे बघा, हे पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे, त्याशिवाय अजिबात येथे टाकायचं नाही, हे येथे ध्यानात घ्यायचं आहे. आता हे सर्व थोडं थोडं करून मी यामध्ये काढून घेतलेलं आहे. हे सुद्धा आपल्याला पुन्हा बीट करून घ्यायचं आहे बीटरच्या साहाय्याने एक ते दीड मिनिटं छान असं मिक्स होईपर्यंत. आपल्याला दिसत असेल आपल्या क्रीमचा कलर फार चेंज झालेला आहे, छान असा चॉकलेटी कलर आलेला आहे क्रीमला आणि कन्सिस्टन्सी सुद्धा आपण बघू शकतात फार छान आलेली आहे. आता हे आपली क्रीम बनून तयार आहे. फार झटपट बनून तयार होते आईस्क्रीम, तेही घरच्या घरी, आणि मोजक्याच साहित्य लागते याला. आता हे छान असं आपण मिक्स करून घेऊया.
हे बघा, झटपट बनवून तयार होतं. लहान मुलांच्या फार आवडीचं असतं आणि उन्हाळा चालू आहे म्हटल्यावर प्रत्येकाला काहीतरी थंड खाण्याची इच्छा असते. अशा वेळेस घरच्या घरी आपण सर्वात सोप्या पद्धतीने हे चॉकलेट आईस्क्रीम तयार करू शकतो. आता हे आपण एका कंटेनरमध्ये काढून घ्यायचं आहे. प्लास्टिकचं कंटेनर आहे हे. सर्व क्रीम यामध्ये टाकून घेऊन घ्यायचे आहे. येथे बघा, थोडी थोडी करून टाकून घ्यायचे आहे. आपल्याला जर अशाच छान छान रेसिपी बघायला आवडत असेल किंवा करायला आवडत असेल तर नक्की एकदा चॅनलला भेट द्या. तेथे अनेक प्रकारच्या छान छान रेसिपी उपलब्ध आहे व तुम्हाला पुढची रेसिपी कुठली बघायला आवडेल हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. हे बघा, हे सगळीकडे असं छान पसरवून घ्यायचं आहे. थोडंसं मी याच्यावर डार्क चॉकलेट तुकडे करून टाकलेले आहे. हे ऑप्शनल आहे, पूर्ण आवडत असेल तर टाका किंवा थोडंसं जास्त टाकलं तरीही चालू शकेल. येथे चॉकलेट सिरप टाकलं तरीही आपल्याला हे छान टेस्ट येते ह्याची. थोडं थोडं करून आपण सर्व चॉकलेट येथे टाकून घेतलेलं आहे. आता झाकण लावून ठेवायचं आहे. सील बंद डब्यामध्ये ठेवायचं आहे आपण एअर टाईट. आता सात ते आठ तासानंतर आपलं आईस्क्रीम व्यवस्थित सेट झालेलं आहे. हे बघा, आपल्याला दिसत असेल येथे छान असं सेट झालंय आईस्क्रीम. आपण हे काढून घेऊया बाउलमध्ये. हे बघा, अजिबात बर्फ जमलेला नाहीये ह्याच्यावरती आणि छान अशी लेअर पडते आहे. फार टेस्टी बनतं, झटपट बनवून तयार होतं. नक्की ट्राय करा आणि फार सोपं पद्धत असल्यामुळे कोणीही याला सहज करू शकतं. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. अशाच छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला भेट द्या व ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थोडंसं आपण यामध्ये चॉकलेट सिरप टाकून घेतलेलं आहे, ह्याच्यामुळे याची टेस्ट फार छान लागते. नक्की ट्राय करा. कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.